नमस्कार मित्रांनो, मी doctor Azhar Sayyad, Sai Seva clinic advance Ayurveda and chiropractic therapy centre, Savedi, अहिल्यानगरच्या माध्यमातून मी बोलत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे सायटिका या आजारावरती एक अतिशय सुंदर असा रिझल्ट आपल्याला आपल्या ट्रीटमेंटने भेटला आहे. आपले एक पेशंट आहे, पेशंटचं नाव पद्मिनी महानवर, वय वर्ष 55 वर्ष आहे. पेशंटला गेल्या एक ते दीड वर्षापासून कमरेमध्ये वेदना होणं, उजव्या पायामध्ये वेदना होणं, पायामध्ये मुंग्या येणं यासारखा त्रास गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून होत होता. आपल्याकडे येण्या अगोदर पेशंटनी बरीच ट्रीटमेंट केली, पण पेशंटच्या सांगण्यानुसार की पेशंटला कुठेही काही फरक पडला नाही. आपल्या ट्रीटमेंटबद्दल कळाल्यानंतर पेशंटने आपल्याकडे गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून पेशंट ट्रीटमेंट घेत आहे. आज पेशंटनी 5वं सेशन कंप्लीट केलेलं आहे. तर आज आपण पेशंटकडून जाणून घेऊयात की पेशंटला आपल्या ट्रीटमेंटने किती बरं वाटलं आहे, किती फरक पडला आहे. आज आपण पेशंटकडून जाणून घेऊयात. नमस्कार काकू.
नमस्कार.
काकू, तुमचं नाव काय?
पद्मिनी महारनवर.
वय किती तुमचं?
55.
55 वर्ष. राहायला कुठे आहेत तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. काय त्रास होत होता काकू तुम्हाला?
मला गुडघ्यात त्रास होता, मला चालायलाच येत नव्हतं, मणक्यात गॅप होता आणि पोट हे जाम होत होतं सगळंच, म्हणजे त्रास होता, चालता येत नव्हतं मला,
बर बर. चालता फिरताना त्रास होत होता का? बरं. आणि मांडी घालून बसता येत होती?
मांडी घालता येत नव्हते.
नव्हती येत.
हो,
मग हा त्रास कधीपासून होत होता तुम्हाला?
तरी 1.5-2 वर्षापासून होता.
1.5-2 वर्षापासून त्रास होता.
हम्म, हम्म.
ठीक आहे. आपल्या इथे येण्या अगोदर दुसरीकडे काही ट्रीटमेंट वगैरे केली होती तुम्ही?
हो, केली ना, पुण्याला खूप भरपूर म्हणजे केली, वर्षभर वर्षभर केली ट्रीटमेंट.
बरं बरं. पुण्याला ट्रीटमेंट केली, वर्षभर ट्रीटमेंट केली. अच्छा. तर त्या ट्रीटमेंटने काही फरक जाणवला?
काहीच नाही फरक पडला, काहीच नाही.
काहीच नाही. बरं, ठीक आहे. आपल्या ट्रीटमेंटला किती वेळ झाला आता? किती दिवसापासून आपण ट्रीटमेंट करतोय?
आता हे पाचवे आठवडा आहे, पाचवा आठवडा आहे म्हणजे.
पाचवी वेळ आहे, पाचवा आठवडा आहे.
हां,
बरोबर. आपल्या ट्रीटमेंट नंतर काकू, आपल्या नैसर्गिक ट्रीटमेंट नंतर तुम्हाला किती फरक वाटतोय आता?
तरी मला 90% फरक पडलाय.
90% फरक पडलाय.
हम्म.
आता चालाय फिरायला काही त्रास होतोय?
काहीच त्रास नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही.
उठता बसताना काही त्रास? बरं. गुडघ्यांमधले वेदना कशा आहेत?
ते पण पूर्ण बंद झालं.
पूर्ण बंद झाल्यात.
हम्म.
आपण ट्रीटमेंट जी केली ही सर्वपणे नैसर्गिक ट्रीटमेंट केली.
हा, खूप चांगली केली ते.
बरोबर. <laughs> बरं. आपल्या ट्रीटमेंटना जे म्हणजे असे जे पेशंट असतात ज्यांना मणक्यामध्ये त्रास असतो, मणक्यामध्ये गादी सरकलेली असते किंवा मणक्यामध्ये गॅप असतो, अशा पेशंटला ज्यांना डॉक्टरने ऑपरेशन वगैरे करण्याचा सल्ला दिलेला असतो, अशा पेशंटला काही मेसेज वगैरे देऊ इच्छिता का तुम्ही?
हो, सांगेन ना, मी तर सगळ्यांना आवर्जून सांगेन की तुम्ही ऑपरेशन न करता इथे या आणि हे ट्रीटमेंट घ्या.
अच्छा, म्हणजे मणक्याच्या आजारासाठी ऑपरेशन करायची गरज नाही.
हो, गरज नाही.
अच्छा, ठीक आहे.
हो.
म्हणजे नैसर्गिक पद्धतीने पण पेशंट बरे होऊ शकतात.
खूप बरं होतात. हो,
ओके ओके. आमच्या ट्रीटमेंटने समाधानी आहात?
खूप समाधान.
धन्यवाद. आज आपले पेशंट आमच्या ट्रीटमेंटने समाधानी आहेत. पेशंट वेदनामुक्त रहित जीवन जगत आहे, याचाच आमचा आनंद आहे. धन्यवाद.